गजानन महाराजांचा 146वा प्रकट दिन सोहळा. या निमित्तानं संतनगरी शेगावमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळतेय. तर गजानन महाराजांच्या मंदिरावर सुद्धा आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. गणगण गणात बोती या गजरामध्ये संपूर्ण शेगाव नगरी ही दुमदुमून गेली आहे. या संतनगरीमध्ये इथला सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांनी.
संत गजानन महाराज शेगाव येथे लाखो भाविकांची गर्दी दिसून येत आहे. आज प्रकट दिन आहे. 146वा प्रकट दिन शेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जाते. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी राज्यातून नव्हे तर संपूर्ण देशातून लाखो भाविक इथे दाखल झालेले आहेत दर्शनासाठी आणि आज दुपारी शहर परिक्रमा सुद्धा केल्या जात आहे. आता ही आरती शेगावमध्ये संत गजानन महाराज मंदिरामध्ये संपन्न होत आहे. त्यामध्ये बरेच भाविक इथे जमा झालेले आहेत आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण राज्यातून आणि जिल्ह्यातून आणि देशातून सुद्धा इथे लाखो भाविक दाखल झालेले आहेत आणि या भाविक दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भाविक इथे दाखल झालेले आहेत आणि आज शहर परिक्रमा शेगाव येथे पूर्ण दुपारी 3 वाजता होणार आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam TV, Buldhana.